पुण्यातील पोर्शे प्रकरण चर्चेत असताना असाच एक प्रकार मुंबईतील रस्त्यावर पाहायला मिळाला. वरळीमध्ये रविवारी पहाटेच्या वेळी एका भरधाव वेगाने येणाऱ्या कारने मोटारसायकलवर असलेल्या पती पत्नीला जोरदार धडक दिली. यामध्ये महिलेचा मृत्यू झाला. या अपघातात तो पुरुष कसा वाचला तर महिलेचा दुर्दैवी मृत्यू कसा झाला पाहूयात. प्रदीप नाखवा आणि कावेरी नाखवा हे worli कोळीवाडा परिसरात राहणारे मच्छीमार दाम्पत्य ससून डॉकला गेले होते. तिथून परत येत असताना वरळीतील ॲट्रिया मॉलजवळ या दाम्पत्याला बी एम डब्ल्यू गाडीने जोरदार धडक दिली. प्रदीप नाखवा आणि त्यांची पत्नी कावेरी नाखवा या धडकेत कारच्या बोनेटवर पडले. कारने ब्रेक मारल्यामुळे प्रदीप नाखवा हे त्यानंतर बाजूला झाले, बाजूला पडले. मात्र घाबरलेल्या चालकाने त्यानंतर गाडी पळवली आणि कावेरी नाखवा यांना बाजूला होता आलं नाही. त्यानंतर कावेरी नाखवा या गाडीखाली आल्या आणि बी एम डब्ल्यूने त्यांना फरफटत नेलं. प्रदीप नाखवा यांनी सांगितल्यानुसार कावेरी यांना त्या कारने सिलिंगपर्यंत फरफटत नेलं. त्यांच्या अंगावरील कपडेही फाटलेले होते. उपचारादरम्यान कावेरी यांचा मृत्यू झाला. धडक दिलेल्या गाडीमध्ये मिहीर शहा आणि त्याच्यासोबत एक व्यक्ती होती. मिहीर शहा हा कार चालवत होता. अपघातानंतर मिहीर घटनास्थळावरून फरार झाला असं सांगितलं जात आहे. पोलिसांनी चालक ड्रायव्हर राजेंद्र सिंग बिडावत याला ताब्यात घेतलंय. चौकशी सुरू आहे आणि मिहीर शहाचे वडील rajesh shah यांना चौकशीसाठी ताब्यात घेतलं गेलंय. पोलिसांनी गुन्हाही दाखल केला. मिळालेल्या माहितीनुसार मिहीर शहा हा मित्रांसोबत रात्री अकरा वाजता जुहू येथील एका बारमध्ये पार्टी करत होता. सर्व मित्रांनी बियर प्यायली. त्यानंतर अठरा हजार रुपये बिल झालं, ते मिहीरच्या मित्रांनी भरलं आणि रात्री दीडच्या आसपास हे सर्व बारमधून बाहेर पडले. सीसीटीव्ही फुटेजमध्ये मिहीर शहा आणि त्याचे चार मित्र मर्सडीज कारमधून उतरताना आणि कारमध्ये बसताना दिसत आहेत. त्यामुळे आरोपी दारूच्या नशेत गाडी चालवत होता का याचा तपास पोलीस करत आहेत. या प्रकरणी आरोपी चालक हा शिंदे गटाचे पालघरमधील उपनेते rajesh shah यांचा मुलगा मिहीर शहा असल्याचं समोर आलंय. त्यावरच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे काय म्हणाले ऐका.
कायद्यासमोर सगळे समान, सरकार समोर समोर देखील सगळ्या घटना एक समानतेने आम्ही पाहतो. त्यामुळे ही घटना जी आहे याला काही वेगळा न्याय लागणार नाही, एक वेगळा नियम नाही. जे होईल ते कायदेशीर होईल. कुणालाही पाठीशी घालण्याचं काम पोलीस करणार नाहीत आणि कुणालाही वाचवण्याचं काम पोलीस करणार नाहीत. झालेली घटना अतिशय दुर्दैवी आहे, दुःखद आहे आणि म्हणून या घटना वारंवार होऊ नये यासाठी देखील शासन म्हणून नक्कीच यामध्ये गृह विभाग नक्की उपाययोजना करेल. परंतु या केसमध्ये कुणालाही पाठीशी घातलं जाणार नाही एवढंच मी या प्रसंगी सांगतो. कायद्यासमोर सर्व सारखे आहे.
ठाकरे गटाचे नेते पोलीस ठाण्याला पोहोचले, कुठे राजकारण करण्याचा प्रयत्न.
ठीक आहे, आता त्यांनी काय आता विरोधी पक्षाकडे काही दुसरं काम नाहीये. त्यामुळे पहिली गोष्ट तर असं समजण्याचं कारणच नाही की या घटनेमध्ये कोण कुणाला पाठीशी घालेल. जरी तो कार्यकर्ता शिवसेना पक्षाचा असला तरी सुद्धा सर्वांना समान न्याय लागू करण्याचं काम आपलं सरकार या राज्यामध्ये सर्वसामान्य माणसाचं सरकार आहे आणि या राज्यामध्ये सर्वांना समान न्याय देण्याचा देण्याची भूमिका सरकार.
तर आता या प्रकरणात आरोपीचा शोध सुरू आहे. आता तो दारू प्यायला होता का आणि त्याच्यावर कारवाई काय होते ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण गेल्या काही दिवसात वाढलेले हिट अँड रनचे प्रकार मात्र सर्वसामान्यांसाठी चिंतेचा विषय झाले. यावर आता काही उपाययोजना होते का, वाढलेले हे प्रकार कसे थांबतात त्याकडे देखील सर्वांचं लक्ष असेल. पण एकूणच झालेल्या प्रकाराविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.